नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोलापूर जिल्ह्यातील वातावरण बदलाचा शेतीला फटका. बळीराजाची शत्रू असलेली शक्ती सत्तेत येऊ नये, भारत पाटणकर. सिंधुदुर्गात आंबा काजू बागायतदार मच्छीमारांचे प्रश्न लक्षवेधी. शेतकरी शेतमजूर ही आमची ताकद, बच्चू कडू. कोल्हापूर जिल्ह्यात 5000 हेक्टरवर रब्बीची पेरणी. चंदूरला एकाच शेतकऱ्याने आणले सोयाबीन विक्रीला. pik vima योजनेसाठी 15 डिसेंबरपर्यंत मुदत, कृषी विभागाकडून आवाहन. आचारसंहिता कालावधीत 29 कोटीचा मुद्देमाल जप्त. ऊसतोड कामगार मतदानापासून राहणार वंचित. हमीभावाने 11,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी, परभणी व हिंगोली जिल्ह्यातील स्थिती. निवडणुकीच्या रणधुमाळीमुळे शेतमजुरांची टंचाई. रब्बी पेरण्या सुसाट. पुसद तालुक्यात रब्बी हंगामातील पेरणीला प्रारंभ. परभणी बाजार समितीत खाजगी कापूस खरेदी. सिंचनासाठी पाणी, वीज, शेतरस्त्याच्या समस्या वर्षानुवर्ष कायम. संजयनगरमध्ये विनापरवाना विक्रीचे 1.24 लाखाचे खत जप्त. सोयाबीनला 6,000चा हमीभाव देणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आश्वासन. कांद्याच्या माळा घाला नाहीतर काही करा, पण कांद्याचे दर कमी होऊ देणार नाही, शरद पवारांनी सांगितला तो किस्सा. विदर्भातील बाजारात सोयाबीन दरात सुधारणा. बार्शी टाकळीमध्ये कापूस खरेदी बंदचा निर्णय मागे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.